जोडाक्षर शिकूया एक वेगळ्या पद्धतीने. मी तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगणार आहे, सगळ्यांनी समोर लक्ष द्या. एक अ असतो आणि एक य असतो आणि एक या असतो.
य या या.
तुम्ही मध्ये बोलू नका. ही हे तिघ जण मित्र असतात. हे तिघ जण खेळत असतात. अ हा बिचारा, त्याला बरं नसतं, त्यामुळे तो शांत उभा राहिलेला असतो. पण हा जो या असतो ना, तो मात्र खूप खोडकर असतो. कोणाला तरी मुद्दामून धक्काच दे, कोणाला तरी ढकलूनच दे, असा वर्गामध्ये तो खोड्या करत असतो. हे तिघ जण मैदानावर खेळत असतात.
यचा पाय मोड, यचा पण पाय मोडला.
हा, तर मग अशी गंमत होते, हा जो या आहे ना, तो काय करतो, ह्या य ला टक्कर देतो. I I I I I I I असं करतो य.
हा.
मग ह्या यचा काय होतो, यचा पायच मोडतो, ह्याचा पायच मोडतो आणि हा अ अ असाच राहतो आणि हा या याला टक्कर दिल्यामुळं त्याला असा जाऊन चिकटतो.
ओ या. या.
मग हे अ आणि हा या दोघं एकत्र आले, मग एक नवीन शब्द तयार झाला. कोणता शब्द तयार झाला? व्हेरी गुड. कळालं मुलांना तुम्हाला? ओके.